माझं नाव प्रवीण यशवंत बनगर. त- चार महिने झाले प्रॉपर टीमशी कनेक्ट आहे आणि अ, सरांबद्दल सांगायचं झालं तर सरांनी मला भरपूर सपोर्ट केला आहे. हां, कारण का प सुरुवातीचे एक दोन महिने मला खूप हार्ड गेले होते, कारण का माझी ब ब- बहीण वगैरे, सिस्टर वगैरे ॲडमिट असल्यामुळे मला जॉईन नाही न करता आलं नव्हतं आणि त्या तर तरीसुद्धा ते बाकी सगळ्या प्रोपारच्या टीम टीमने मला परत जॉईन करून अ, सगळ्या गोष्टी मला शिकवल्या, त्याने स- समजून सांगितल्या आणि आता चार महिने झाले मी अ, त्यांच्याशी कनेक्ट आहे आणि त्याचा मला खूप चांगला अनुभव आला आहे. आणि निशांत सरांबद्दल सांगायचं झालं तर निशांत सरांनी खूप आम्हाला क्लासेसद्वारे सगळ्या गोष्टी अ, चांगल्या सांगितल्या आणि खूप चा- नवीन नवीन शिकायला मिळालं. हां, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या बऱ्याचशा इन्व्हेस्टमध्ये माझ्या बऱ्याचसा लॉस वगैरे झाला होता, तरीसुद्धा हां मी इथून मी नवीन जर्नी स्टार्ट केली आणि तिथून माझा एक नवीन नवीन अर्निंग माझा एक प्रॉपर टीमद्वारे माझे चालू झालेली आहे. आणि स सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की की मला प्रॉपर टीमचे खूप आभारी आहे मी की मला हे- हे स सगळ्यांशी मला कनेक्ट केलं. हां, आणि अ, मी त्यांच्याशी ते उपकार खूप आयुष्यभर फेडू शकणार नाही, एवढं मला त्यांच्याशीबद्दल सांगा सांगावंसं वाटतं आहे.